हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण M B B S government कॉलेजचा डिफेन्सचा कट ऑफ बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असता तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला counseling किंवा चॉईस फिलिंग करायची असेल तर त्याच्यासाठी तुम्ही खालील दिलेल्या नंबरवर मला मॅसेज किंवा डायरेक्ट कॉलही करू शकता. ठीक आहे. सो बघा, आता डिफेन्स वन, डिफेन्स टू आणि डिफेन्स थ्री असे तीन कोटा असतात. ठीक आहे, ओनली गव्हर्मेंट कॉलेजेसमध्ये. ओके, सो इथे आपण एम बी बी एसचा कट ऑफ बघणार आहोत. ठीक आहे. सो आता जे जे डिफेन्समध्ये आहे सो त्यांच्यासाठी हे इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, याच्यामध्ये कॅटेगरी वाईज असं काही नसतं, डायरेक्ट हे तीन कोटा असतात. ठीक आहे. सो बघा, डिफेन्स वनचा कट ऑफ लागलेला आहे एक लाख पाचशे पंच्याऐंशी रँकला. ओके, सो या रँकला डिफेन्स वनचा क्लोज झालेला आहे. ठीक आहे, डिफेन्स टूचा बघू शकतो एक लाख पाच हजार दोनशे तेराला क्लोज झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर डिफेन्स थ्रीचा एक लाख अकरा हजार दोनशे अडुसष्टला तिथे क्लोजिंग रँक आपल्याला दिसतो. सो जर तुम्ही डिफेन्स कोटामध्ये असाल, डिफेन्स वन, डिफेन्स टू किंवा डिफेन्स थ्री, ठीक आहे, सो त्याच्यामध्ये असतात आणि तुमचा रँक जर असा असेल, ठीक आहे, हा असेल किंवा ह्याच्यावर थोडाफार कमी जास्त असेल तर तुमचा नक्की एम बी बी एसला तिथे नंबर लागणार आहे. ठीक आहे. सो आता जर तुमचा नंबर लागला नसणार आहे याचा अर्थ काय आहे की तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये कुठेतरी गडबड केली आहे, बरोबर. सो त्याच्यासाठीच किंवा आता बघा दुसरेसुद्धा जर तुम्ही दुसऱ्या कॅटेगरीचे असाल, ठीक आहे, कॅटेगरीनुसार जरी कोटामध्ये तुमचा नंबर लागला नाही आहे, ओके, आणि तुमचा जो मार्क्स आहे, जे स्कोर आहे, ठीक आहे, तर ते जर एलिजिबल आहे एम बी बी एससाठी, सो याचा अर्थ तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये चूक केली आहे, बरोबर. सो त्याच्यासाठीच मी तुम्हाला हेल्प करेल चॉईस फिलिंगमध्ये. तुम्हाला फक्त खाली दिलेल्या नंबरवर मॅसेज करायचा आहे की चॉईस फिलिंग आम्हाला घ्यायची आहे. फक्त नऊशे नव्याण्णवमध्ये चॉईस फिलिंग आहे. ठीक आहे. सो अजून काही हेल्प लागली असेल तर कमेंटमध्ये विचारा डाऊट्स तुमचे. ठीक आहे, आणि व्हिडिओला लाईक करा जर आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे असेच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. Thank you.